नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाविकास आघाडीत रस्सीखेच, शरद पवार गट लोकसभेच्या अकरा ते बारा जागा लढण्यावर ठाम. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत जागा वाटपात चर्चा सुरू आहे. काँग्रेस ठाकरे गट आणि शरद पवार गटात बैठकीचा सिलसिला सुरू आहे. तिन्ही पक्षामध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट लोकसभाच्या अकरा ते बारा जागा लढण्यासाठी ठाम आहेत. सध्या मुंबईतील तीन जागांवरून जागा वाटपामध्ये चढाओढ सुरू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चंद्र शरदचंद्र पवार गटाकडून ईशान्य मुंबईची जागा लढण्यासाठी इच्छुक आहेत. ईशान्य मुंबई ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात सध्या भाजपाचे मनोज कोटक खासदार आहेत. तर ईशान्य मुंबईची जागा पदरात पाडून घेण्यासाठी शरद पवार गटाने प्रयत्न सुरू केला आहे. सध्या ठाकरे गटाचे संजय दीन पाटील हे जागा लढण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यासोबत ठाकरे गटाकडूनही उत्तर मुंबईच्या जागेच्या बदलत्या दिशेने दिशे दिशेनं मध्ये मुंबईची जागा आणि उत्तर पश्चिम मुंबईची जागा मिळण्याची प्रयत्न सुरू आहेत. उत्तर मुंबई जागेवर सध्या भाजपाचे गोपाल शेट्टी खासदार आहेत, तर दक्षिण मुंबई जागेवर शिंदे गटाचे राहुल शेवाळे आहेत. उत्तर पश्चिम मुंबई जागेवर गजानन कीर्तिकर हे विद्यमान खासदार आहेत. या दोन्ही जागा लढण्यासाठी ठाकरे गट इच्छुक आहे आणि ठाकरे गटाकडून उत्तर पश्चिम मुंबई जागेवर अमोल कीर्तिकर तर दक्षिणमध्ये मुंबईची जागा लढण्यासाठी अनिल देसाई यांना उमेदवारी दिली जाईल. तर काँग्रेसचे संजय निरुपम उत्तर पश्चिम जागा मिळण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू आहे याविषयी आपल्या कमे आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.